Pune महापालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये प्रचार देखील आता शिगेला पोचलेला दिसतोय. मात्र हा प्रचार होत असताना दुसरीकडे जे उमेदवार आहेत ते आपलं जे दैनंदिन काम आहे त्याकडे मात्र दुर्लक्ष करताना दिसत नाहीत. आणि यातीलच एक उमेदवार म्हणजे प्रभाग क्रमांक पंचवीस मधून लढत असलेले राघवेंद्र उर्फ बापू मानकर. मी सध्या या शनिवार पेठेच्या भागामध्ये आहे, तुम्ही माझ्या मागे पाहू शकता. आता खरं तर एखाद्या उमेदवाराला भेटायचं म्हणलं तर ते रस्ता असतो, कुठंतरी घरी प्रचार चालू असतो, पण मी आता आहे आहे जिथं कचऱ्याचा ढीग साठलाय आणि या ठिकाणी नेमकं बापू मानकर काय करतायत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आता मी कुठल्या मेन रोडवर नाहीये, तर या शनिवार पेठेतली ही एक भाग आहे आणि या ठिकाणी हा बोळ आहे जिथं खरं तर महापालिकेची यंत्रणा पोहोचत नाही, मात्र त्या ठिकाणी राघवेंद्र मानकर पोहोचलेले दिसतात. बापू, प्रचार कसा चाललाय?
प्रचार खूप छान चाललाय. हाऊस टू हाऊस, घराघरात जाऊन आम्ही सर्व उमेदवार, सर्व मतदारांच्या भेटी घेतोय. खूप चांगल्या पद्धतीने नियोजन झालेलं आहे.
प्रचार चालू असताना इथं कुठं गल्ली बोळात फिरताय तुम्ही?
जोरदार प्रचार चालू. प्रचार चालू असताना जे आपलं सर्वात महत्त्वाचं जे आपलं काम आहे ते पण आपण केलं पाहिजे, त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळे मधला जो वेळ होता माझा प्रचार थांबल्यानंतरचा, थोडंसं बघण्याकरता आलो होतो की कशा पद्धतीने हे काम चालू आहे, कशा पद्धतीने सगळी स्वच्छता चालू आहे, थोडंसं एक बघण्यासाठी आलो होतो मी या ठिकाणी.
नेमकं काय मिशन ह्या पंचवीस Prabhag पंचवीस मध्ये राबवलं जातं की जेणेकरून इथलं म्हणजे एवढा गल्ली बोळा शिरून सगळं कचरा काढण्याचं काम चालू आहे?
खरं तर हे मिशन माझ्या वाढदिवसानिमित्त सत्तावीस नोव्हेंबरला हे मिशन चालू केलं होतं आणि सातत्याने रोज माझी एक पंधरा जणांची टीम आहे आणि हे पूर्ण वेगळ्या वेगळ्या भागांमध्ये जाऊन, वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन, पार्किंग असेल, दोन सोसायट्यांच्या मधले आता आपण बघू शकता हा बोळ आहे, असे जिथे जिथे कचरा साठलेला आहे, जिथे जिथे स्वच्छता करण्याची आवश्यकता आहे, आम्हाला कॉल येतात आणि त्या माध्यमातून हे स्वच्छता मोहीम चालू आहे.
बर.
आणि आपल्याला माहितीच आहे की आपल्या Kasba मतदारसंघाचे आमदार हेमंत भाऊ रासने यांनी गेल्या वर्षभरापासून जे आपलं स्वच्छ सुंदर विकसित Kasba हा जो संकल्प केला आहे, तर त्यांच्याच मार्गदर्शनाखाली सर्व आम्ही पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, तर स्वच्छता जास्तीत जास्त कशा पद्धतीने आपल्या प्रभागात होईल ह्याच्यासाठी मी स्वच्छ Prabhag पंचवीस हे मिशन गेल्या दोन तीन महिन्यापासून चालू केलेलं आहे. आणि आज पण कॉल आला होता, मला वाटतं मी आत्ताच माहिती घेतली की कॉल आला होता, तर त्या कॉलवर आमची सगळी टीम या ठिकाणी स्वच्छतेसाठी आलेली आहे. आपण बघू शकतो की कशा पद्धतीने ते काम चालू आहे.
एवढ्या म्हणजे महापालिकेची यंत्रणा खरं तर इथं पोहोचत नाही, बाहेर बाहेरचा कचरा उचलला जातो, मात्र बापू मानकरांची टीम इथं पोहोचते.
नाही, टीम तर आपलं स्वच्छता म्हणजे मिशनच आम्ही ते घेतलेलं आहे हातामध्ये की अं, स्वच्छ सुंदर विकसित Kasba जे आमदारांचं मिशन आहे त्याच पद्धतीने स्वच्छ सुंदर प्रभाग क्रमांक पंचवीस असं हे मिशनच मी हातात घेतलेलं आहे. त्यामुळे प्रभाग काही झालं तरी स्वच्छ राहिला पाहिजे, चांगल्या पद्धतीने स्वच्छता झाली पाहिजे, नागरिकांना त्याच्यापासून त्रास नाही झाला पाहिजे, हेच माझं मिशन आहे.
आता मुद्दा काय होतो, ठीक आहे तुम्ही काम चांगलं करताय, मुद्दा असा होतो की निवडणूक आहे, निवडणूक आले की कोणी अं, कुठले खेळ पैठणीचा असे कार्यक्रम घेतात, मग हा सुद्धा उपक्रम त्याचाच एक भाग असू शकतो की पुरतं निवडणूक आली, निकाल लागला की संपला.
नाही नाही, निवडणूक येतील जा येतील जात राहतील, पण हे जे अभियान आहे हे कायम या ठिकाणी चालू राहणार आहे. इथून येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिका असेल त्यांची पण आम्ही मदत घेऊ, आमची स्वतःची टीम असेल तर खरं तर स्वच्छतेचं काम सकाळी बारापर्यंत सर्व रस्त्यावर सर्व प्रभागांमध्ये चालतं महानगरपालिकेच्या माध्यमातून. पण ही जी आमची जी टीम आहे ही कायम कार्यरत राहील आणि आपण आत्ता आपण भेटलोय, निवडणुकीनंतर पण आपण भेटूच. मी पण इथेच आहे, सदाशिव पेठेतच माझं संपर्क कार्यालय आहे. तुम्ही नंतर पण येऊन त्या ठिकाणी बघू शकता की हे काम चालू आहे का नाही आणि कशा पद्धतीने उलटा अजून अधिक चांगल्या पद्धतीने आम्ही अजून काय काय कशा पद्धतीने स्वच्छता करू शकतो ह्याच्यासाठी पण आम्ही प्रयत्न करत राहणार आहे. हे काम चालूच राहणार आहे.
बाबू तुम्ही सांगताय ठीक आहे, आता आम्ही त्यांना विचारून बघतोय खरंच रोज चालू आहे. ए मित्र इकडे रे, काय चालू आहे इथं,
अ, साफसफाई.
कसली साफसफाई चालू आहे?
अ, दादांच्या वाढदिवसापासून आत्तापर्यंत आपण ही मोहीम चालू केलेली आहे.
हा. हं.
रोज आपण वेगवेगळ्या भागामध्ये काम करतो.
हं.
अ, जरी तक्रार नसेल नागरिकांची तरी रोज आपल्याकडनं रस्ते वगैरे सगळे आपण साफ करतो, मंदिरं वगैरे.
बर, किती दिवस झाले हे चालू आहे?
सत्तावीस तारखेपासून बा बाप्पादांच्या वाढदिवसापासून चालू झाले, तेव्हापासून चालू आहे, रोज डेली चालू आहे.
बर. बर, म्हणजे आता जवळपास महिना होत आला. काय रोज हा रोज किती काम करताय, किती घरांमध्ये जाते, किती कचरा जातो?
हो, दीड दीड ते दोन रोजच्या रोज आपला दीड ते दोन टन आरामात कचरा निघतो. आणि बाकीच्या सोयीसाठी आपण अ, नागरिकांना बिल्डिंगला बकेट वगैरे वाटलेले आहेत, तर आपण बकेटचं जसं कलेक्शन जसं जर नाही झालं तर त्यांच्याही तक्रारी येतात, आपण गाडी पाठवून देतो ते.
खरं आहे काय सगळं?
हो हो, सगळं खरं आहे. तुम्ही रोज रोज येऊन बघा, काय नाही.
ठीक आहे, ओके बाबू. आता हे तर पाहिलेलं आहे, मात्र आता आपण जर पाहिलं की खरं तर स्वच्छता ही बेसिक गरज आहे, त्याच्यावर तुम्ही काम करताय. मग आता बरेचसे जे इच्छुक उमेदवार असतात, आता तुम्ही थेट उमेदवारी आहे, तुम्ही लढताय, अनेकांना असतं की कुठले तरी मोठे मोठे कार्यक्रम घ्यायचे, हजारो लोक बोलवायची, गाड्या वाटायच्या आहे, मग तुम्ही कचऱ्यात हात घालायचं का?
नाही, कचऱ्यात हात घालायचं म्हणजे खरं तर हा Pune शहरातला मध्यवर्ती भाग आहे. जुन्या वाड्या वस्त्या इथं आतमध्ये बोळ असतील किंवा असं, त्यामुळे मी म्हणजे सगळीकडे फिरताना मला असं जाणवलं की खूप अशा कचराचे जे कचऱ्याचे जे क्रॉनिक स्पॉट आहेत असे छोटे छोटे स्पॉट खूप तयार झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्याच्यामुळे खूप दुर्गंधी असेल आणि मग सोसायटीतल्या नागरिकांना त्रास असेल, म्हणजे सगळेच ते स्वच्छता झाली पाहिजे असं मला कुठेतरी निदर्शनात आलं. आणि खूप ठिकाणी म्हणजे हा तर आपण कसा स्पॉट आता किती आतमध्ये आलोय, आता आपण इथं तांबेबोळामध्ये आपण शनिवार पेठेत इथं आतमध्ये आलेलो आहे. असे खूप म्हणजे शुक्रवार पेठ असेल, सदाशिव पेठ असेल, नारायण पेठ असेल, म्हणजे खूप स्पॉट क्रॉनिक स्पॉट असे तयार झालेले आहेत. तर जसे जसे आम्हाला कॉल येत आहेत, आम्ही आमची पण लोक जाऊन तिथं बघतात आहेत आणि ते आम्ही खूप चांगल्या पद्धतीने स्वच्छता करण्याचा प्रयत्न करतोय.
बरं, आता हा झाला तुमचा उपक्रम जो सुरू आहे त्याबद्दल. आता महापालिकेची निवडणूक चालू आहे, एकंदरीत ह्या प्रभागा खरं तर हा हार्डकोर भाजपचा मतदारसंघ मानला जातो, काय नेमका नागरिकांकडून प्रतिसाद येतोय?
नागरिकांकडून तर खरं तर प्रतिसाद खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला आणि आमचे चारीच्या चारी उमेदवार सर्व आम्ही संघटनेच्या मार्गदर्शनाखाली खूप चांगल्या पद्धतीने आम्ही प्रचार करतोय. सदाशिवपेठ, नारायणपेठ, शनिवारपेठ, शुक्रवारपेठ चारही उमेदवार आम्ही डिवाइड करून आम्ही सर्व भाग घेतलेला आहे. आणि हाऊस टू हाऊस आमचा म्हणजे टार्गेट आहे की प्रत्यक्ष जाऊन आम्ही सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना भेटू की शंभर टक्के आम्ही कसं काय त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. आणि खूप चांगला प्रतिसाद आहे आम्हाला, खूप म्हणजे चांगल्या पद्धतीने आणि नियोजन पण संघटनेने चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. पूर्ण आमच्या बूथ प्रमुखांपासून हजारी भागाचे सगळे पदाधिकारी असतील, सर्व टीम एकदम ॲक्टिव्हली कार्यरतपणे ताकदीने आम्ही एकदम उतरले.
शेवटी बापू, आता इथं आपण व्हिडिओ केलाय, निवडणुकीनंतर पण शंभर टक्के करणार, म्हणजे हे चालू असलं पाहिजे, नाहीतर मग पुन्हा असं म्हणावं लागेल निवडणुकीपुरतं सुरू.
मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं की तुम्ही पण इथेच आहात, मी पण इथेच आहे. आणि आत्ता नाही, मी गेल्या दहा वर्षापासून माझं twenty four by seven Sadashiv पेठेत निंबाळकर तालमीच्या बाजूला कार्यालय पण चालू आहे. आणि मी त्या दिवशी पण आमची जेव्हा पहिली बैठक झाली, पहिला मेळावा झाला, तेव्हा पण मी सगळ्यांना सांगितलं की आतापर्यंत माझं कार्यालय चोवीस तास कार्यरत होतं, पण इथून पुढे स्वतः Bappu Mankar नागरिकांच्या सेवेसाठी उपलब्ध असेल, हे मी त्या दिवशी सांगितलेलं आहे.
खूप खूप शुभेच्छा बापू तुम्हाला. खरं तर आपण पाहिलं की <laughs> निवडणुकीचे रणधुमाळे सुरू आहे, अनेक प्रचाराच्या तोफा शहरामध्ये धडधडत आहेत, मात्र काही उमेदवार असे आहेत की जे प्रचार तर सुरू आहे मात्र स्वतःचे जे उपक्रम आहेत ते देखील थांबू देत नाहीत आणि त्यातीलच एक नाव म्हणजे राघवेंद्र Bappu Mankar. तुर्तास इथंच थांबूयात. हा व्हिडिओ तुम्ही आमच्या कुठल्याही प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.